हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. समृद्धी मिनी व्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे किंवा गुरुवारी उपवास कोणी करावा, कोणी करू नये, पूजा मांडणी कशी करावी, गुरुवारी कोणते नियम पाळायचे आहे, गुरुवारी उपवास कोणी धरावा, कोणी धरू नये, महालक्ष्मीचे व्रत म्हणजे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी काय केले पाहिजे, तर ह्या व्हिडिओ दरम्यान मी तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिना हा मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते आणि आपला हा महिना 21 नोव्हेंबरपासून हे व्रत चालू होते. आपलं पहिला गुरुवार हा 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. ह्या मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला महालक्ष्मीचे व्रत पूजा मांडणी करायची असते, परंतु घरामध्ये जर आपल्याला धनधान्य समृद्धी, धनधान्य संपत्ती आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना आरोग्य ही धनसंपदा मिळावी म्हणून हे गुरुवारी व्रत केले जाते आणि विशेषतः हे महिलांनी करायचे असते. हे व्रत सुवासिनी महिला करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर महालक्ष्मीचे लक्ष्मी कृपा राहते. हे व्रत केल्याने आपल्या घरामध्ये समृद्धी, धनसंपत्ती प्राप्त होण्यासाठी नक्कीच नक्कीच मदत होते. यासाठी दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत घट मांडून महालक्ष्मीच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी 4 गुरुवार असतात तर कधी 5 गुरुवार असतात. मार्गशीर्षला प्रत्येक गुरुवारी महिला सुवासिनी महिला गुरुवारी प्रत्येक व्रत करत असते. व्रताचे सगळे वार झाल्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी ह्या व्रताची सांगता होते. सांगता होते म्हणजे उद्यापन केले जाते शेवटच्या गुरुवारी. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आहे.
दुसरा गुरुवार डिसेंबरला असून तिसरा गुरुवार आपला 11 डिसेंबरला आहे. चौथा गुरुवार हा आपला 18 डिसेंबरला आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला म्हणजे नाही जमले तुम्हाला ह्या महिन्यामध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या किंवा काही प्रॉब्लेम्स झाले तर तुम्ही ना हे स्किप करू शकताय. म्हणजे हे उपवास तुम्ही किंवा पूजा मांडणी वगैरे करताय महालक्ष्मीची, ती स्किप करायची तुम्हाला. आणि कुठल्याही एका महिन्यामध्ये तुम्हाला हे व्रत करायचे आहे पूर्ण, म्हणजे तुमची मनापासून इच्छा असेल तर. आणि 4 गुरुवार पकडायचे असे किंवा 5 पडतील तर 5 पकडायचे आणि हे व्रत पूर्ण करायचे आहे. आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला सुवासिनी जेवायला घालायच्या आहेत, म्हणजे कुमारिका. त्याचबरोबर प्रत्येकाला पडणारा प्रश्न म्हणजे पूजा मांडणी कधी करावी. पूजा मांडणी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून नंतर आपली जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करायची आहे आणि त्यानंतर पूजा मांडणी करायची आहे. काही तुम्हाला शक्य झालं नाही तर त्या घाई गडबडीत जर तुम्हाला जमलं नाही तर 12 वाजेपर्यंत तरी पूजा मांडणी करावी. 12 वाजण्याच्या आत जर तुम्हाला जमलंच नाही पूजा मांडणी करायला काही कारणास्तव तर तुम्ही संध्याकाळी 6च्या नंतर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. टाईम बेस्ट आहे पूजा करण्यासाठी. 5 ते 7 या वेळेत तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. म्हणजे महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. आणि पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी. माता महालक्ष्मी देखील मग प्रसन्न होऊन माता लक्ष्मीचे आगमन होतच असते आपल्या घरामध्ये आणि अगदीच प्रसन्न होईल. युक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे? सर्वप्रथम सकाळी उठून स्नानादी झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. नंतर हातामध्ये फूल अक्षदा घेऊन सूर्यदेवाकडे तोंड करून लक्ष्मी व्रताचे संकल्प तुम्हाला करायचा आहे. तुमच्या मनातली इच्छा प्रकट करायची आहे. ह्या कार्यासाठी मी हे व्रत करत आहे. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडण्याची जी जागा आहे ती झाडू आणि स्वच्छ करावे. प्रथम भूमिपूजन करावे. भूमिपूजनावर गंध आणि फुलं अर्पण करून त्यावर पाट ठेवावा. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला दीपपूजन करायचे आहे. दिव्याला फूल अक्षता अर्पण करून दीपपूजन करून घ्यायचे आहे. धर्मसाक्षी म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे पूजा मांडणी करतो तिथे पूजा करून घ्यायची आहे. आणि आता पूजा कशी करायची आहे ते पाहून घेऊ आपण. चला, घंटीला देखील फूल अक्षदा वाहून घंटी पूजन करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचव्रताने गंगाजलाने तांदळावर ठेवावी. सोबत महालक्ष्मी माता पार्वतीचा फोटो अमृत शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले, लाल फुलं देखील अर्पण करावे. 4 नैवेद्यांसाठी गणेश बाप्पांना गूळ, खोबरे आणि माता लक्ष्मी 5 फळे ठेवावी. त्यानंतर देवी माता पार्वतीची मनोभावे पूजा करत आपल्या मनातली इच्छा पूर्ण करावी अशी विनंती करावी. माता पार्वतीला प्रिय असलेले कमळ कमळ आपल्याला हे तांदळाने काढायचे आहे. कमळ काढून झाल्यानंतर तांदळाने त्यावर चांदीचा कलश किंवा पितळेचा कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये आपल्याला गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल ना तर तुम्ही साधे पाणी देखील टाकू शकता. त्यानंतर छान कलशवर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक आपल्याला हे लाल कुंकू, लाल गंध ह्याने काढायचं आहे. कलशामध्ये गंगाजल किंवा पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला फळे, फुलांची, पानांची ते 5 पाने असतात ना किंवा नागवेलीची पाने, ही 5 आपल्याला त्याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. एका साईडला एक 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 करून गोल राऊंडने. जर तुम्हाला कलशामध्ये पाने ठेवायची नसतील तर साईडला ठेवले तरी चालेल. कलशामध्ये आपल्याला दुर्वा किंवा दुर्वा तुम्हाला भेटत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तुळशीपत्र आणि एक शिक्का आणि सुपारी टाकायची आहे त्या पाण्यामध्ये. तर त्यावर आपल्याला नारळाची स्थापना करून घ्यायची आहे. नारळाची शेंडी जर वर असेल तर नारळ कशावर ठेवावे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा त्रियंत्र तुम्ही पूजेसाठी मांडू शकता. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवायच्या आधी त्यावर त्याच्या खाली फोटोच्या खाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावर फोटो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. गणेशाची स्थापना करण्यासाठी आपल्याला नागवेलीची पाने किंवा नागवेलीची पाने जर तुम्हाला भेटली नाही तर तांदळावर गणेशाची मूर्ती ठेवावी. नागवेलीच्या पानावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. जर ते नसेल तर तुम्हाला तांदळावर ठेवायची आहे आणि गणेशाची स्थापना तुम्हाला करून घ्यायची आहे. अशी झाली आपली पूजा मांडणी. आता पाटासमोर तुम्हाला छान असं मस्त रांगोळी काढून घ्यायची आहे किंवा रांगोळी नसेल तर फुलांचं डेकोरेशनसुद्धा तुम्ही छानपैकी करू शकता. महालक्ष्मी अगदीच प्रसन्न वाटेल. श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. त्यानंतर श्री महालक्ष्मीचं महात्म्य वाचावे. त्यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा. नंतर पोथीत वाचलेले अष्टक, पोथीतील अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्याला आपल्या मनातली इच्छा देवीला आधी सांगायची आहे आणि नंतर पोथीमध्ये छापलेले अष्टक आपल्याला म्हणायचे आहे. फलद्रूप व्हावी. माता महालक्ष्मीला विनंती करून हात जोडायचे आहेत, नमस्कार करायचा आहे. मग निरंजन करून आरती म्हणायची आहे आपल्याला, निरंजन ओवाळून. रात्री महालक्ष्मी व्रताची पूजा पुन्हा करावी आणि त्यानंतर गोड नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. एका पानावर गोग्रास काढून घ्यावा आणि नंतर तो गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पूजेची सांगता करावी. सकाळी उठल्यानंतर स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला हे कलशातील पाणी आपल्याला वेगवेगळ्या झाडांना टाकायचे आहे. देवीची स्थापना केलेल्या जागी आपल्याला 3 वेळा हळदी कुंकू वाहून 3 वेळा नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारी ह्या व्रताची सांगता आणि ह्या व्रताचे पूजा मांडणी अशी करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या गुरुवारपासून शेवटच्या गुरुवारपर्यंत हे व्रत आपल्याला मनोभावे करायचे आहे, अगदी प्रसन्न मनाने करायचे आहे. हे व्रत केल्यावर तुमच्या कुटुंबामध्ये धनसंपत्ती आणि कुटुंबावर महालक्ष्मी तुम्हाला प्रसन्न होणार आहे. हे व्रत तुम्हाला दरवर्षी आणि मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी करायचे आहे. तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर महालक्ष्मीची कृपा राहते. महालक्ष्मीचे व्रत हे पूर्ण प्रज्ञामध्ये देखील सांगितले आहे की हे व्रत केल्याने महालक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न राहणार आहे. हे व्रत माझे नित्यनियमाने जे करतील त्यांच्या घरावर माझी सदैव कृपा राहणार आहे. महालक्ष्मी व्रताचे शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. उद्यापन म्हणजे आपल्याला पुस्तक वाचायचे आहे, जे महालक्ष्मीचे पुस्तक भेटते ते वाचायचे आहे. त्यानंतर मग सुवासिनींना जेवू घालायचे आहे. अशा आपल्या व्रताची सांगता करायची आहे.
आणि सुवासिनीच्या पाया देखील पडायच्या आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.